हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्वरी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर चला, आजची रविवार माझी आहे नवी मुंबईमध्ये, कारण मी कालच आलेली आहे धनश्रीच्या घरी, म्हणजे तिच्या मुलाचं लग्न आहे, यासाठी मी इथे आलेली आहे आणि आता लग्न वगैरे झाल्यानंतरच मी घरी जाणार आहे. तर आज ना दत्त जयंती, मग सकाळी उठल्यानंतर म्हटलं चला आधी ना मंदिरात जाऊन येऊया. तर त्यासाठी इथे मी विचारून घेतलं मंदिर जवळपास कुठे आहे. तर साईबाबांचं ना मंदिर बाजूलाच, म्हणजे तिच्या बिल्डिंगच्या बाहेर पडल्यानंतर अगदी एक मिनटावरच ना साईबाबांचं मस्त मंदिर आहे. आणि तिथे आज छान अशी गणेश पूजनाची पूजा पण झालेली आहे. आणि मी जेव्हा आली ना तोपर्यंत सगळं झालेलं होतं, पण पूजा वगैरे एवढी सुंदर मांडलेली होती. मी अगदी बराच वेळ सगळं पाहत होती, खूप छान वाटलं. आणि या काकू आहेत ना त्या पण चांगल्या मस्त होत्या, म्हणजे त्या पण सगळं दर्शन वगैरे घेत होत्या. मग जरा वेळ मी थांबली त्यांच्याबरोबर. आणि तिथून ना गणपती बाप्पांची ही छोटीशी मूर्ती ठेवलेली आहे, एवढी रेखीव आणि सुंदर होती. आणि बाजूलाच ना तांदळाचे गणपती बाप्पा बनवलेले आहेत. ते तर माझे म्हणजे पाहिल्यानंतर मला एवढं आवडलं, म्हटलं किती ॲक्युरेटली अगदी तांदळाने दोन रंगांमध्ये एवढं छान बनवलेली आहे सोंड वगैरे. खरंच मानायला लागतं की काही जणांना किती वेगवेगळ्या कला असतात का नाही. तर आता इथे ना दर्शन घेतल्यानंतर मग म्हटलं चला आता साईबाबांच्या मंदिरात आतमध्ये जाऊया, म्हणून मग मी इथे आले. आणि एवढी सुंदर साईबाबांची सुरेख अशी मूर्ती आहे ना, खूप भारी वाटली मला. तर अगदी शांत, म्हणजे लवकर आलेली म्हणून अगदी खाली होतं. आणि मला वाटतं नंतर ना इथे भंडारा पण आहे, तर त्यासाठी स्वयंपाकाची वगैरे तिथे सगळी तयारीसुद्धा थोडीफार चालू होती. तर आता साईबाबांचं सगळ्यात आधी दर्शन करून घ्यायचं. साईबाबांना फक्त एकच मागायचं आहे की फक्त सगळं ना तू व्यवस्थित ठेव. इथून मग आता पुन्हा मी बिल्डिंगमध्ये आले ना, तर इथे फर्स्ट फ्लोअरवरती पूर्ण पार्किंगचं आहे. आणि पूर्ण इथून समोरून बघताना एवढं भारी वाटत होतं, सगळीकडे ना अशा गाड्या वगैरे आणि छान दृश्य वाटलं मला. मग तिथून घरी आली. त्यानंतर आम्ही आता नाश्ता करायला आलेलो. तर इथे ना पुरी आणि बटाट्याची भाजी. तर आपली बटाट्याची भाजी ही कशी रेग्युलर कोरडी अशी सुकी असते, पण ह्यांची अशी पातळ असते, कारण ना धनश्री तेलुगू आहे, तर त्यांच्याकडच्या थोड्या पद्धती सगळ्या वेगळ्या आहेत. तर मला आता खूपच छान वाटलं, म्हणजे जरा वेगवेगळ्या गोष्टी ना मला इथे पाहायला मिळाल्या. त्याचबरोबर तिच्या बहिणी, तिच्या घरातले नातेवाईक आलेले, सगळ्यांशी माझी छानच ओळख पण झाली. हॅलो, चला आता 2 वाजलेले आहेत. आता जेवायला खरं तर जायचं आहे, पण मी बसली जरा एडिटिंग करत, कारण इथे एवढा निवांत आहे मला आज. अगदी ना असं वाटतं की एकदम छानपैकी कुठे मी आलेली आहे आणि अगदी मस्त शांतपणे सगळं माझं काम चालू आहे. जराही प्रेशर नाही आहे, हे करायचं आहे ते करायचं आहे. आणि लग्नाचं घर ना एवढं मस्त सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, म्हणजे घाई गडबड अशी काहीच नाही, व्यवस्थित चाललेलं आहे सगळं. तर आता संध्याकाळी कार्यक्रम होणार आहेत, भटजी वगैरे पण येणार आहेत, त्यांची काही पूजा असते. तर खरं तर धनश्री तेलुगू आहे ना, त्यामुळे त्यांच्याकडच्या थोड्या पद्धती वेगळ्या आहेत. तर ते सगळं मला बघायचं आहे आणि तुम्हालासुद्धा मी शेअर करेन होईल तसं. तर बघूया आता. आणि हे बघा मिनी कशी सगळीकडे फिरते घरात आणि ना लहान मुलांबरोबर सुद्धा ती तशीच एकदम छान राहते, असं जरा पण ॲग्रेशन असं दाखवत नाही. खूपच मस्त आहे. सो चला, आता आम्ही जाऊ थोड्या वेळात जेवायला. आणि सकाळी मस्त पुरी भाजीचा नाश्ता वगैरे करून तर आलेली. धुळ्याची आई, दुल्हन से ज़्यादा दूल्हे की आई तैयार हो रही है आज. बहुत ही स्वीट लग रही है. अरे सिया सिया चिन्नो क्या चिन्नो चिन्नो. हाय, हॅलो बोलो, हॅलो हॅलो बोलो, हॅलो हाय चिप्पू, हाय हाय. ओ आई छान तयार झाली आणि मुलगी फोटो काढते. सेम माझ्या घरातलं इथे दृश्य. मैं तयार होती हूँ तो नम्रता निकालती है फोटो. आणि मुलींना आवडतं आईने तयार झालेलं, छान छान दिसायला पाहिजे. ना सनी, सोनू अच्छा लगता है ना ऐसे? नमा भी सेम तेरे जैसी है. <laughs> तर आमच्याकडे कसं मानपान वगैरे ना आपण हॉलमध्ये देतो, पण इथे कसं आता नवऱ्याला बसवलेलं आहे, म्हणजे नवरा मुलगा होणारा त्याला बसवलेलं आहे. त्याचं नाव आहे सनी आणि श्रीनिवास त्याचं खरं नाव, आम्ही त्याला सनीच म्हणतो. तर त्याच्या पायांना ना आधी हळद लावत आहेत आणि हळद लावल्यानंतर मग त्याच्यावरती कुंकू अशी डिझाईनने लावायची आणि त्यानंतर मग त्यांच्या घरातल्या ज्या पद्धती आहेत ना ते सगळे करतात. आणि मग नवऱ्याचे आई वडील त्याच्यासोबत बसणार आणि मग जे काही सगळे मानपान देणारे आहेत ना ते छान त्याला सगळ्यांना मानपान वगैरे एकमेकांना देणार घेणार, म्हणजे हे पण देतात आणि त्यांच्याकडचं घेतलं जातं. आणि इथे ना किचनमध्ये अशा प्रकारे मातीचे ना छोटे छोटे आपण जसं चूल मांडतो ना त्या प्रकारे मांडलेले आहेत आणि त्याच्यावरती हे मटके ठेवलेत. त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो मटका आहे ना हा देवी स्वरूप असतो लक्ष्मी मातेचं, आणि जसं घरामध्ये आपल्याला अन्नधान्याची भरभराट व्हावी त्यासाठीच हे सगळं असं केलं जातं. तर ही एक वेगळी पद्धत मी पहिल्यांदा पाहिली आणि मला वाटतं माझ्या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हीसुद्धा ही पद्धत पहिल्यांदाच पाहत असाल, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या पद्धती केल्या जात नाहीत. तर धनश्री तेलुगू आहे आणि तेलंगणा आहे ना तिथल्या ह्या सगळ्या पद्धती आहेत. आमच्या राजेशच्या लग्नाच्या वेळेला थोड्याफार तेलुगूच्या पद्धती आहेत ना त्या आम्ही पाहिलेल्या, पण आज जे पाहिलेलं आहे ना ते कम्प्लिटली माझ्यासाठी एकदम नवीन आहे.
चला तर मस्त कार्यक्रम छानच झाला आणि यांच्या पद्धतीचं सगळं काही ना मी पहिल्यांदा एवढं पाहिलेलं आहे, म्हणून मला काही एवढी आयडिया नव्हती. सो चला, आता ब्लॉगचा शेवट मी इथेच करते आणि थोड्या वेळानंतर जायचं आहे जेवायला. ॲक्च्युली काय होतं की कुठे बाहेर आल्यानंतर ना घरातली कामं तर नसतात, पण फक्त जेवायचं, बसायचं हेच चाललेलं आहे. फुल अगदी रेस्ट चालला आहे माझा. सो ब्लॉगचा शेवट मी इथेच करते आणि भेटते पुन्हा उद्याच्या ब्लॉगमध्ये. म्हणजे उद्या आहे सनीचं लग्न, तर लग्नाच्या हॉलमध्ये आपण भेटूया. त्याच्या आधी सकाळी जर जमलं तर मी शूट करेन आणि तुम्ही सर्वांनी पहा आणि तेलुगू स्टाईलमध्ये कशा प्रकारे लग्न होतं ते सुद्धा तुम्हाला कळेल. सो चला, भेटूया पुन्हा उद्या. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा, कनेक्टेड राहा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye, take care.